अधिकाऱ्यांनी केला असेल तर कुठले चौक आणि कुठली कुठल्या ठिकाणी फाशी द्यायचा हे सुद्धा अजितदादांनी सांगून टाकलं पाहिजे. मग त्यांना आम्ही दोर तयार करून देतो, म्हणजे फास लटक अडकला नाही पाहिजे म्हणून. जो दोषी आहे हे सगळं करणारा अजितदादांना माहीत नव्हता, तर मग त्यांचे पुत्र असू देत किंवा त्यांचे कोणी अधिकारी असू देत, हे जर हा प्रकार केला असेल, बिना पैशाने व्यवहार, स्टॅम्प ड्युटी वाचवून व्यवहार आणि जमीन हडपण्याचा जो काही प्रकार झाला, ठीक आहे, सर्व माहिती झाल्यामुळं, जनतेच्या पुढे उघडं झाल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण किंवा ती जमीन परत करता आली, व्यवहार रद्द करता आला. जर ओरडच झाली नसती तर गुपचूपमध्ये अठराशे कोटीचा माल गिळंकृत केला असता ना. म्हणून केवळ दोषी आहेत त्यांना माहीत नाही, तर अजितदादांना आमची विनंती आहे की किमान जे दोषी आहेत अशांना झडी जमीन हडपणाऱ्यांना जरा कायद्यामध्ये सरकार तुमचं आहे तरतूद करा आणि यांना फाशीवर चढवण्यासाठी चौक प्रत्येक शहरामध्ये तयार करा आणि त्यांना लटकवा, म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा असे प्रकार होणार नाहीत. असं आहे, दोषी तो दोषी. जमीन परत केली म्हणजे चोरी करायचा आणि चोरीचा माल परत करायचा आणि त्याला निर्दोष ठरवता येतं का? हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे चोर चोरी केली तो चोरच आहे, तो कुणाचाही पुतण्या असो, भाचा असो, नातेवाईक असो, त्याचं संरक्षण होता कामा नये असं माझं मत आहे.